नमस्कार, महासागरमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. नवी मुंबई सानपाडा विभागातील रेयान शहरातील विद्यार्थ्यांनी नुकताच माजी आमदार संदीप नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त परिसरातील 18 वर्ष जुन्या निसर्गप्रेमी फाउंडेशन संस्थेच्या पुढाकारानं भव्य वृक्षारोपणाचा कार्यक्रम सादर करण्यात. या संस्थेतर्फे दरवर्षी वृक्षारोपणाचा कार्यक्रम सादर केला जातो. यंदा माजी आमदार संदीप नाईक यांच्या कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन जवळजवळ 40 अशोकांची झाडं, 10 फणसाची झाडं, 10 पेरूची झाडं, 10 जांभळाची झाडं, 10 नारळाची झाडं अशी एकूण 80 झाडे या ठिकाणी दिली आहेत. ही झाडे निसर्गप्रेमी फाउंडेशन आणि पाणी घालण्याच्या गाडीवरती ठेवून विभागात सुंदर अशी जवळपास 140 विद्यार्थ्यांनी तसेच 10 शिक्षकांनी बरोबर घेऊन वाजत गाजत विभागात वृक्षदिंडी देखील काढली आहे. या मिरवणुकीत स्थानिक जनतेने प्रचंड आणि मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. यावेळी विद्यार्थ्यांनी एका ठिकाणी मिलेनियम टॉवर्स बी टाईप्सच्या गेटवरती पथनाट्य साजरे करून जनतेची मनं जिंकली. या कार्यक्रमात अगदी सुरुवातीपासून अतिशय व्यवस्थितपणे हा कार्यक्रम पार पाडण्याची जबाबदारी देखील विद्यार्थ्यांची होती. हा कार्यक्रम अगदी सुरुवातीपासून व्यवस्थितरित्या पार पडला. सगळ्या जनतेने ते मान्य करून निसर्गप्रेमी फाउंडेशनचे आभार मानले. या कार्यक्रमात अध्यक्ष सुनील नाईक, सेक्रेटरी चंद्रकांत सरनोबत, खजिनदार सुमित राणे, सल्लागार आबा रणवरे, कार्यकर्ते डॉक्टर अर्चना शहा, सोसायटी अध्यक्ष यांची भाषणे झाली. तसेच विनय पाटील, भालचंद्र पाटील आणि रेयान शाळेतील शिक्षक, बिलियन टावर्स बी टाईप सोसायटीचे अध्यक्ष बलजीत सिंग अरोरा आणि निसर्गप्रेमी फाउंडेशनचे 20 ते 30 कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. सर्व मुलांना पाणी तसेच पौष्टिक अल्पोहार देण्यात आला व मुलांच्या हस्ते झाडे लावून या कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. विभागातील पोलीस डिपार्टमेंटने या वृक्षदिंडीस वाहतुकीसाठी मोठा मोलाचा या ठिकाणी हातभार लावला आहे.